Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
वा महाराज, वारकरी माणसाचा नादच करायचा नाही महाराज. वारकऱ्याचं वैभवच वेगळं असतं बघा. अतिशय महाराज, ही गायनाचार्य थोडी म्हणतात पण अतिशय गोड म्हणतात बघा. मोजकत म्हणलं पाहिजे महाराज. एका ठिकाणी मी कीर्तनाला गेलो आणि दोन गायक चाल म्हणाय पुढे आले, सारे गप्पा बसा, सारे गप्पा बसा. म्हणलं आता तुमचा बोला, आणि ते चाल म्हणाय तोंड आय केलं. अहो एवढ्या वेळ आलाप गात होती, चिमणी आली बिना अंडी घालून पिलंही घेऊन गेली, ती आज करीत होते बघा. मला सांगा असं कुठे जमेल का बघा. अतिशय सुंदर बघा, शॉर्ट बट स्वीट, वारकरी रत्न वैभवच वेगळं महाराज. तुकाराम महाराजांना आपण श्रेष्ठ म्हणतो यात नवल नाही. सगळ्या संतांमध्ये तुका सर्वा श्रेष्ठ, प्रियामा थोर आणि जो का अवतार नामयाचा तुकोबारायांना सगळ्या संतांनी श्रेष्ठ म्हणलं. एवढे तुकाराम महाराज मोठे. पुढे ऐका अजून किती तुकाराम महाराज मोठे. जगामध्ये आतापर्यंत तुम्ही किती वेद ऐकले? 4 वेद ऐकले बघा, पण पाचवा सुद्धा वेद आजच्या दिवशी ऐकून जा. जगामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद ही 4 वेदाची संकल्पना ऐकून गेल्यात, पण वारकरी संप्रदायामध्ये आमचे 5वे वेद तुकोबाराय होऊन गेले, हे कधी विसरू नका, हे कधी विसरू नका. अजून आमच्या तुकोबारायाचं महत्व काय ऐका दादा. आधीच्या काळामध्ये स्त्रीला लोक एवढं मानाचं स्थान देत नव्हते, स्त्रीला एवढा महत्वाचा अधिकार देत नव्हते. स्त्रियांना फक्त आपलं चुला आणि मूल, भात उपसायच्यात कामाला लावायचे लोक फक्त, बाह्यांना एवढा अधिकार नव्हता. पण जेव्हा तुकोबाराय नावाचं रसायन जन्माला आलं, जरा काळजीपूर्वक चिंतन ऐका, जेव्हा तुकोबाराय नावाचं रसायन जन्माला आलं, ज्ञानोबारायांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला. जरा ऐका बरं, ज्ञानोबारायांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला, नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाचा आवार रचला, जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, एकनाथ महाराजांनी खांबाची उभारणी केली आणि तुका झालासे कळस, तुकाराम महाराज त्याच्यावरती कळस झाले. पण ह्याच तुकाराम महाराजांमुळे त्या कळसाच्या वर शिवूर बंगल्याच्या बहिणाबाई फडकायला लागले. हे स्थान तुकोबारायांनी दिलं, हे स्त्रीला स्थान फक्त तुकोबारायांनी दिलं दादा. आणि मला सांगा, एवढे मोठे असणारे तुकाराम महाराज, एवढे मोठे असणारे तुकाराम महाराज किती मोठे एका प्रमाणात ऐकायचं का तुम्हाला? केवढे किती मोठे तुकाराम महाराज. महाराज सांगतात बघा, अनुरेणू या थोकडा, अनुरेणू या थोकडा.
अनुरेणुया
टाळी टाळी, हा
अनुरेणुया
वा वा वा.
तुका आकाशाय वडा तुका आकाशाय
एवढा अनुरेणू,
रेणुया तो कडा अनुरेणुया तो कडा.
वा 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 वा,
तुका आकाशाय वडा, तुका आकाशाय वडा, अनुरेणुया तो कडा, अनुरेणुया तो कडा.
आकाशा अरे वा, हा हा. आकाशा एवढे जे तुकाराम महाराज आहे ते तुकाराम महाराज देवाच्या लक्षणाचं वर्णन काय करू शकत नाही. महाराज तुम्ही जे सांगितलं ते आम्हाला पटलं, तुकाराम महाराज फार मोठे आहे आणि त्यांनी 100% देवाचं वर्णन करावं. पण का हो महाराज देवाचं वर्णन करावं म्हणजे देव काय असा तसा सामान्य माणूस आहे का? नाही. मुळात म्हणजे देवाचं वर्णन करायला आता आपलं वर्णन करता येऊ शकतं महाराज. सौरभ महाराज काळा का गोरा तुम्हाला सांगता येऊ शकतो बघा, याचा रंग कसा आहे, हे किती फूट किती इंच आहे, 1.5 फुटे का 4 फुटे, म्हणजे एवढा 1.5 फूट नसेल मी सांगतो मी तुम्हाला बघा, म्हणजे माझं वर्णन करणं तुम्हाला सगळ्यांना सोपं जाईल बघा, पण देवाचं वर्णन करणं सोपं जाणार नाही. का बरं सोपं जाणार नाही? कारण ज्ञानोबाराय सांगतात मी त्याला अनंत रूपाने पाहिलं. मुळात देव अनंत रूपाचा आहे, पण आतापर्यंत संत महात्म्यांच्या आधाराने आपण देवाची दोन रूपं ऐकलेली आहे. कोणती कोणती? एक रूप म्हणजे देवाचं सगुण, वा रे वा, आणि दुसरं म्हणजे निर्गुण. का हो महाराज सगुण कशाला म्हणायचं आणि निर्गुण कशाला म्हणायचं? अगदी तुम्हाला कळेल अशा सोप्या भाषेत सांगतो बघा. सगुण म्हणजे काय आणि निर्गुण म्हणजे काय? ऐका, देव त्याच्या घरी राहतो, त्याच्या घरी राहण्याचं देवाचं जे रूप आहे त्या रूपाला निर्गुण असे म्हणतात, आणि आपल्यामध्ये देव ज्या रूपाने येतो त्या रूपाला सगुण रूप असे म्हणतात. नाही कळलं का तुम्हाला? अगदी सोपं सांगतो बघा. जसे तुमचे घरी घालायचे कपडे वेगळे आणि चार चौघात जायचे कपडे वेगळे, बरोबर ना? घरी ज्या कपड्यावर राहते तिडं चिडे येत्या, तसं नाही बघा. घरी घालायचे कपडे जसे वेगळे आणि चार चौघात घालायचे कपडे वेगळे. घरी बरमुडा असे तरी धकून जातं बघा, म्हणजे घरी घालायचे कपडे वेगळे, पण चार चौघात जरा अप टू डेट कडक कपड्यात माणूस असतो बघा. तसं देव त्याच्या घरी ज्या रूपाने राहतो त्या रूपाला निर्गुण रूप असे म्हणतात, आणि आपल्यामध्ये ज्या रूपाला आला त्या रूपाला सगुण असे म्हणतात. एक वाक्य तुम्हाला सांगून जातो, ऐका. सगळ्या समुद्राची शाही केली, आभाळाचा कागद केला आणि स्वतः सरस्वती माता जरी लिहायला बसल्या तरी देवाकडे किती गुण संपन्न आहे हे सांगणं होणार नाही, एवढा मोठा देव आहे. पैकी का हो महाराज तुकाराम महाराज म्हणतात सकळ गुण संपन्न. सकळ म्हणजे कोणते गुण? भगवान परमात्म्याकडे अनेक गुण आहे, पण ज्ञानोबरायांनी 6 गुण ज्ञानेश्वरी नावाच्या ग्रंथात सांगून ठेवले बघा. कोणते कोणते गुण? ऐका ऐका, यशस्वी अवतार, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवैर्य वस्ती जेथ. देवाकडे कोणते कोणते गुण आहे? पहिला गुण आहे यश. देवाला कधी अपयश आलेलं ऐकता ना तुम्ही? अपयश आलेलं नाही. देवाने अपयश घेतलं दोनदा, स्वतःहून घेतलं बघा, स्वतःच्या मर्जीने. कधी कधी एकदा म्हणजे युद्धभूमीतनं जगाचा बाप युद्धभूमी सोडून पळाला तेव्हा, आणि दुसऱ्यांदा पांडवांची शिष्टाई सफल केली नाही तेव्हा आलं नाही, घेतलं बघा. देवाकडे यश आहे. पुढचं देवाकडे श्री आहे. श्री म्हणजे पैसा, लक्ष्मी. पैसा, लक्ष्मी, श्री ह्या कोणाकडेही नसतात महाराज. कुणाकडे असतात? महाराज सांगतात लक्ष्मी वसते जिव्हाग्रे. जो माणूस गोड बोलतो, जो माणूस चांगलं बोलतो, जो माणूस परमात्म्याची सेवा करतो, त्याच्याकडे ह्या गोष्टी असतात. गोड बोललं पाहिजे माणसानं, चांगलं बोललं पाहिजे. मला सांगा, तुम्ही पोपट पाळीत्या का कावळा पाळीत्या? तुमच्याकडे कसं काय इकडं पोपट पाळतो बघा. का बरं पोपट पाळतो? तुकाराम महाराज सांगतात पोपट गोड बोलतो तर तो पोपट माणसाच्या अंगा खांद्यावर खेळतो. मधुरा उत्तरी रावा खेळे उरावरी. पोपट गोड बोलतो, अंगा खांद्यावर खेळतो आणि कावळा कावकाव करतो. लोक त्याला घरावर सुद्धा बसून देत नाही. का बरं? कावळा कावकाव करतो म्हणून. भगवान परमात्म्याची जगाची लक्ष्मी कायम देवाचे पाय दाबत बसले महाराज. भगवान जग जिची इच्छा करतो माझ्याकडे पैसा यावा, माझ्याकडे पैसा यावा, पण त्या लक्ष्मी माता जगाच्या बापाचे पाय दाबत आहे म्हणजे देवाकडे काय आहे? श्री. पुढचं ऐका, यश, श्री आणि औदार्य. देवाकडे औदार्य आहे महाराज. किती औदार्य? ज्ञानोबारायांनी पुन्हा एक ओवी जन्माला घातली. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देताना म्हणसी पात्र पात्र, पै कैवल्य ऐसे पवित्र वैरी आधी धले. एक प्रसंग तुम्हाला सांगून जाईल दादा, देवाचं औदार्य किती आहे जरा जीवाचे कान करून ऐका. आणि खरं म्हटलं तर कीर्तनात महत्वाचंच ऐकलं पाहिजे बघा. जगाच्या पाठीवर एक महत्वाचं आणि चांगलं ऐकायचं व्यासपीठ जर कोणता असेल तर ते कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हा हा हा.